नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास आंबाड्याच्या भाजीची रेसिपी सादर करीत आहे. हरभरा डाळ आणि शेंगदाणे 4 तास आधी भिजत ठेवणे. भिजवल्यामुळे छान ते शिजतं. थोडं चिंच घेणे, आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून घेणे. अगदी व्यवस्थित भाजून मगच पेस्ट करणे. मग पंढरपुरी डाळीसुद्धा बारीक वाटून घेणे. आता आपण आंबाडी चिरून घेत आहोत. आंबाडी ही खूप पौष्टिक भाजी आहे. अगदी बारीक चिरून घेणे आणि ही भाजी खायला खूप चविष्ट असते. भाकरीबरोबर खाऊ शकता तुम्ही, चपातीबरोबर खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. अगदी झटपट होणारी भाजी आहे. आता मी छोट्या कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घेणार आहे. अशी अगदी बारीक चिरून घेणे. ही भाजी अगदी मुलं खात नाहीत, त्यामुळे अगदी गरगट्टा करून दिलं की मग आवडीनं खाऊ शकतात. आता आपली भाजी चिरून झाली आहे. आता आपण हरभरा डाळ आणि शेंगदाणे अगदी व्यवस्थित भिजले आहेत. ही भाजी अगदी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलं आहे. मी भाजीसुद्धा त्यातच घालत आहे. 3 शिट्ट्या करून घेणे. आणि 4 लसणाच्या पाकळ्या सोलून फोडणीत घालणे. नंतर शिट्ट्या झाल्यानंतर जिरे, मोहरी लाल झाल्यानंतर मग लसूण घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते आणि खायलाही खूप छान लागतं. अगदी तुम्ही डब्यात देऊ शकता, घरी खाऊ शकता.
अर्धा तास आधी चिंच भिजत ठेवणे. चिंच घातल्यामुळे हरभऱ्याची डाळ पचायला जड असते, त्यामुळे तुम्ही थोडीशी चिंच घालू शकता. चिंचेमुळं खूप छान चव पण येते आणि पचायला भाजी हलकी असते. आंबाडी भाजी खाण्याचे फायदे. हृदय निरोगी ठेवण्यासाठी फायदेशीर आहे. उच्च रक्तदाब कमी करण्यास मदत करते. खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास फायदेशीर आहे. वजन कमी करण्यासाठी आरोग्यदायी पर्याय आहे. यामध्ये कॅलरी कमी असतात. भरपूर जीवनसत्वे आणि तंतुमय घटक असतात. जीवनसत्व अ, लोह, झिंक मुबलक प्रमाणात असल्याने डोळ्याच्या आरोग्यासाठी उपयुक्त. यामध्ये जीवनसत्वे आणि प्रथिने भरपूर प्रमाणात आहेत. केस मजबूत आणि निरोगी होतात. केस गळणे किंवा सहजपणे तुटणे टाळता येते. यामध्ये कॅल्शियम असल्याने हाडे मजबूत करण्यास मदत करते. ऑस्टिओपोरोसिस आजारापासून संरक्षण मिळते. लोहाचे प्रमाण जास्त असल्याने हिमोग्लोबिन वाढविण्यासाठी फायदेशीर आहे. रक्त किंवा अनेमिया आजार असणाऱ्यांनी दैनंदिन आहारामध्ये आंबाडी भाजीचा समावेश करावा. ही भाजी खूप पौष्टिक असते. आता आपली भाजी शिजली आहे. अगदी 3-4 शिट्ट्या करून घेणे. डाळ 4 तास भिजवल्यामुळे अगदी एकजीव झाली आहे. लगे लगे करायचं असलं तर तुम्हाला भाजी वेगळी आणि डाळ वेगळी शिजवून घ्यावं लागेल. ह्यात लोह जास्त असतं, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी ही भाजी खाल्ली पाहिजे. आता आपलं तेल तापत आलं आहे, त्यात मोहरी घालणे व थोडे जिरे घालणे. आणि लसूण ठेचून घेतले आहे मी. आणि 2 पानं पुदिन्याचे घेणे. पुदिन्यामुळं खूप छान स्वाद येतं. त्यात जास्त पण घालायचं नाही, अगदी 2 पानं मोठे घातले तरी खूप छान चव येते व स्वाद येतं भाजीला. अगदी घरात सुद्धा कुंडीत तुम्ही पुदिना लावू शकता. पंढरपुरी डाळ सुद्धा मी वाटून घेतले आहे बारीक. आता आपलं लसूण ठेचून झालं आहे.
जिरे मोहरी छान तडतडायला लागले आहेत. तुम्हाला हिंग आवडत असलं तर हिंग घालू शकता त्यात, नाही आवडत असलं तर नसलं घातलं तरी चालेल. आता आपलं लसूण लाल झालं आहे. आपण भाजीत आता मीठ घालत आहोत. हळद घालणे, हळदीमुळं छान कलर येतं. हे हिरव्या मिरच्याची पेस्ट पाण्यात कालवून घालणे, मिरच्या बारीक करून पेस्ट केलं आहे. पाण्यात कालवून घातल्यामुळे सगळीकडे एकजीव होतं. अगदी यंत्राने बारीक केल्यामुळे तुम्ही पाहू शकता. आता मी पंढरपुरी डाळ वाटलेली घालत आहे. काही जण ज्वारीची कण्णी घालतात, बेसन घातलं तरी चालतं, पण फुटाण्याची डाळ ही भाजलेली असते व भाजीला खूप छान चव येते. आता आपण कोथिंबीर आणि पुदिना घालत आहोत आणि चिंच कोळून घालणे. अगदी चिंचेमुळं त्याला खूप छान चव येते. चिंचेतसुद्धा लोह जास्त असतं. आता तुम्ही पाहू शकता आपली भाजी अगदी व्यवस्थित झाली आहे. आणि त्यात सगळ्यात शेवटी थोडी बडीशोप घालणे. बडीशोपमुळं पचायला खूप हलकी असते भाजी व चव पण छान येते.
हरभऱ्याची डाळ असल्यामुळे मी बडीशोपची पावडर भाजून घातली आहे. आता आपली भाजी तयार आहे. आता आपली आंबाड्याची भाजी गरमागरम तयार आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी शेंगदाणे सुद्धा त्यात खूप छान दिसत आहेत. भाजी खूप चविष्ट झाली आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गरमागरम आंबाड्याची भाजी आणि भाकरी खावा.